नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता संक्रांत आलेली आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण हे तिळगुळ म्हणजे कुठे कुठे याला हलवासुद्धा बोलतात, तर हे तिळगुळ आपण एकमेकांना देतो आणि दुसऱ्या दिवशी मात्र हे तिळगुळ असे पडून राहतात किंवा टाकून देण्याची वेळ येते. तर आज मात्र आपण या तिळगुळांपासून एक कुरकुरीत असा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची. आता कढईमध्ये सर्वात आधी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. प्रमाण असंच पाहिजे असं काही नाही, अर्धी वाटी किंवा पाव वाटी आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊ शकतो. तर अगदी मंद जाळावर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम असे छान व्यवस्थित भाजले जातात. तर बघू शकताय शेंगदाणे चांगले भाजले गेलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर इथे एक छोटी प्लेट घ्यायची आणि या प्लेटला आता तेल किंवा तूप लावून घ्यायचे. तर हाताने किंवा एखाद्या ब्रशने असं हे तेल किंवा तूप पूर्ण ताटाला किंवा छोट्या प्लेटला लावून घ्यायचे. यानंतर आता इकडे हे शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत. आता या शेंगदाण्यांची जी टरफल आहेत ते काढताना पहा पूर्ण घरभर होतात. तर त्यासाठी एक छान अशी ट्रिक वापरायची. तर सर्वात आधी अशा प्रकारे शेंगदाणे चोळून घ्यायचे, म्हणजे जे वरचे टरफल म्हणजे साल जी आहे ते निघतात. आणि यानंतर काय करायचं, हे शेंगदाणे बाजूला कसे करायचे ते पहा. तर त्यासाठी इथे एक प्लेट घ्यायची आणि आता या प्लेटवरती हा जो झारा असतो तळणीचा तो घ्यायचा आणि हे जे शेंगदाणे आहे टरफलांसहित म्हणजे सालांसहित टाकायचे आणि हे पहा अशा प्रकारे हे चाळून घ्यायचे. चाळल्यानंतर जी काही सालं आहेत शेंगदाण्याची टरफलं ती या ताटामध्ये पडतात आणि शेंगदाणे मात्र आपले अगदी छान असे या झाऱ्यामध्येच राहतात आणि अगदी सहज हे वेगळे होतात. तर हे पहा आहे ना एकदम छान आणि एकदम ही सोपी ट्रिक. अगदी घरभर ही टरफलं न होता एका ताटातच राहतात. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. यानंतर आता हे शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे असे कुटून घ्यायचे. अगदी आपल्याला बारीक करायचं नाही किंवा मिक्सरला वगैरे तर अजिबात लावायचं नाही. अगदी अर्धे अर्धे शेंगदाणे केले तरीही चालतील, म्हणजे फक्त बारीक करायचे नाही तर हे थोडेसे मोठे मोठेच ठेवायचे आहेत. तर हे पहा असे मोठे मोठे शेंगदाणे ठेवायचे, अगदी अर्धे अर्धे राहिले तरीही चालतील. आता यानंतर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची व या कढईमध्ये शिल्लक राहिलेले जितके काही तिळगुळ असतील ते घालायचे. तर इथे माझ्याकडे पाऊण वाटी हे तिळगुळ आहेत, ते आता या कढईमध्ये चांगले भाजायचे आहेत. तर सुरुवातीला थोडंसं तेल किंवा तूप घातलं तरीही चालेल, म्हणजे तिळगुळ घालण्याआधी कढईमध्ये एक चमचा तेल किंवा तूप घालायचं. मी आता हे तूप वरतून यामध्ये घातलेलं आहे.
तर या तुपामध्ये आता हे तिळगूळ चांगले परतवत राहायचे. जसे जसे हे तिळगूळ गरम होतील तसे हे तिळगूळ मेल्ट व्हायला चालू होतात. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे कुठेही वाढवायची नाही, एकदम कमी फ्लेमवरच, म्हणजे गॅस एकदम बारीक ठेवूनच आपल्याला हे असं परतवत राहायचं आहे. किंवा गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्येच ठेवायची आहे, एकदम पण मीडियम किंवा त्यापेक्षा जास्त ठेवायची नाही. आता हे तुम्ही तिळगूळ पाहत असाल, सुरुवातीला एकदम सुट्टे सुट्टे होते आणि आता पहा ते एकत्र जमा होत आहेत, म्हणजे एकमेकाला चिटकले जात आहेत. तर हे तिळगूळ आता वितळत आहेत, त्याच्यामुळे हे असं होतं. तर कंटिन्यू आपल्याला हे तिळगूळ असे यामध्ये परतवत राहायचे आहेत. तर जसे जसे आपण हे परतवत राहू तसे तसे हे एकदम मेल्ट होतात, म्हणजे वितळायला चालू होतात. तर हे पहा आता तिळगूळ हळूहळू पूर्ण एकमेकांना चिटकत आहेत, कारण ते वितळायला चालू आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपण थोडीशी मीडियम ठेवली तरीही चालेल, पण जेव्हा हे तिळगूळ वितळले जात आहेत तर आता पहा आता हे पूर्ण एकदम फास्ट वितळले जात आहेत. तर अशा वेळेला काय करायचं, गॅस एकदम बारीक ठेवायचा. तर आता हे पहा गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवलेली आहे आणि हे तिळगूळ आता पूर्ण वितळले जात आहेत. आपण इथे पांढरे तिळगूळ वापरलेले आहेत, पण मध्ये मध्ये थोडेसे कलरचे तिळगूळ होते, त्यामुळे कलर पहा याचा थोडासा असा चेंज होतो. पूर्ण पांढरे तिळगूळ असतील किंवा कलरचे घेतले तरीही चालतील. तर आता इथे बघू शकताय तिळगूळ आपले पूर्णपणे वितळलेले आहेत. आता मगाशी कुटलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे. तर जसं मी म्हटलं की याला काही प्रमाण नाही आहे, ना तिळगूळ प्रमाणात घ्यायचे आहेत ना हे शेंगदाणे प्रमाणात घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे शेंगदाणे यामध्ये चांगले वाटतील तेवढे घालायचे आहेत. फक्त तिळगुळांपेक्षा जास्त घालू नका, नाहीतर ही रेसिपी बरोबर होणार नाही. तिळगुळांपेक्षा कमी येथे शेंगदाणे घालायचे आहेत. तर इथे तिळगुळ पाऊण वाटी होते आणि शेंगदाणे मी इथे अर्धी वाटी घेतलेले आहेत. तर अर्धी वाटीपेक्षा कमी सुद्धा शेंगदाणे घातले तरीही चालतील. तर आता बघू शकताय हे घट्ट झालेलं आहे. तर याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. तर हे पहा ज्यावेळेला असं हे परतवत असतो त्यावेळेला ते एकत्र झालं पाहिजे, म्हणजे याचा एक असा गोळा बनला पाहिजे. आता यानंतर जे आपण तूप लावून ठेवलेली प्लेट असते त्यामध्ये हे काढून घ्यायचं. पण अगदी हळूवारपणे हे काम करायचं, कारण खूप गरम असतं, त्याच्यामुळे काळजीपूर्वक हे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. व त्यानंतर उलाटण्याने या प्लेटमध्ये हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर असं प्रेस करत करतच आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे एकदम प्लेन करून घ्यायचं. तर ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि खूप साहित्य हवं आहे असंही काही नाही. तर आता हे चांगलं सेट करून घेतलेलं आहे आणि लगेचच काय करायचं, सुरीने याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर अगदी हळूवारपणे काम करायचं, कारण ते गरमच असतं आणि तरीसुद्धा वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर आपण याच्या अजिबात वड्या पाडू शकत नाही.
तर आपल्याला जशा हव्या आहेत छोट्या मोठ्या त्या पद्धतीने आपण या वड्या पाडून घ्यायच्या. तर हे पहा, मी आता इथे मीडियम साईजच्या वड्या केलेल्या आहेत. व या वड्या पाडण्याआधी या सुरीला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे या सुरीला ते चिकटत नाही. तर इथे बघू शकता एक मीडियम साईजच्या मी इथे वड्या करून घेतलेल्या आहेत. आता वड्या पाडल्यानंतर याला अजिबात हलवायचं नाही, नाहीतर हे व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे त्याला असंच थंड होऊ द्यायचं. तर बघू शकताय किती छान दिसतं, तिळगुळांपासून बनवलेलं आहे असं अजिबात वाटत नाही. आता याला थंड होऊ देऊयात. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड व्हायला काही अजिबात वेळ लागत नाही, एक पंधरा वीस मिनिटातच हे थंड होऊन जातं. आता जे वड्या आपण पाडलेल्या आहेत त्या पाहूया अगदी व्यवस्थित आहेत का. तर सुरीने किंवा उलातण्याने केलेलं आहे, पण हाताने जर मोडलं तर अगदी व्यवस्थित या वड्या निघतात. तर हे पहा, हे आता अखंड निघालेलं आहे, पण आपण वड्या पाडलेल्या असल्यामुळं पूर्णपणे ते ब्रेक करायचं, अगदी छान अशा या वड्या निघतात. तर हे पहा, ज्या आपण वड्या बनवलेल्या आहेत अगदी हे तसाच शेपमध्ये निघतं. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि बघू शकताय किती छान दिसतं. ही अशी चिकी गुडदाणी आहे असंच वाटतं, पण ती आपण तिळगुळांपासून बनवलेली आहे. शेंगदाण्याच्या ऐवजी आपण इथे तिळाचा किंवा जी फुटाण्याची डाळ असते त्याचा वापर केला तरीही चालेल, पण शेंगदाण्याची मात्र खूपच छान लागते म्हणून शेंगदाणे वापरलेले आहेत. आणि बघू शकताय किती कुरकुरीत ती चिक्की आपली तयार झालेली आहे तिळगुळांची, अगदी छान आहे, मुलांना खूप आवडते. हे पहा, पाठीमागून एकदम प्लेन झालेली आहे आणि सुंदर अशी ही कुरकुरीत तयार होते, खूप छान लागते. तुम्ही या शिल्लक राहिलेल्या तिळगुळांपासून एकदा नक्की करून पहा, कधी संपेल कळणार सुद्धा नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी तर जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला मिळतील.